भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्रिरत्न क्रीडा युवक मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी अमोल कदम यांची निवड झाली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही त्रिरत्न क्रीडा युवक मंडळाची वार्षिक बैठक घेण्यात आली. या बैठकीत मार्गदर्शक मिलिंद प्रक्षाळे यांच्या अध्यक्षतेखाली नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष अमोल कदम, सचिव संदेश चंदनशिवे, उपाध्यक्ष प्रभाकर साळुंखे, अभिषेक साबळे, संपर्क प्रमुख प्रदीप नाईक नवरे, आकाश चंदनशिवे, कार्याध्यक्ष निखिल चंदनशिवे, बबन शेरखाने, संघटक रणजित शिंदे, खजिनदार चंद्रकांत बचुटे, योगेश काटे. या बैठकीला रामचंद्र मन्याळ, नागा कांबळे, दादाराव गाडे, रवींद्र चंदनशिवे, विष्णू भडकुंबे, अमोक सिद्ध शिंदे, रवींद्र नाईक नवरे, मल्लीनाथ कोरे यांची उपस्थिती होती.